खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने, चांदी, हिरे, मोती, दागिने, नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.
सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला रे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
आता स्वप्न पाहायची तुम्ही आणि ती सत्यात उतरवणार आम्ही. व्ही टी पी भाग्यस्थान, तब्बल दोन एकरांवर आम्ही वसवलंय तुमच्या स्वप्नांचं गाव, जिथून तळेगाव रेल्वे स्टेशन अगदी हाकेच्या अंतरावर, डी वाय पाटील कॉलेज व इंद्रायणी कॉलेज अगदी जवळ. यामध्ये आम्ही तुम्हाला देतोय सर्व ॲम्युनिटीज. तर एकदा आमच्याकडे या तर खरं. आमचा संपर्क सात शून्य नऊ शून्य शून्य दोन नऊ तीन नऊ तीन.
राजांचा शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा, भगवा.
एकोणीसशे बहात्तर पासून सर्वांच्या हृदयातील एकच नाव संगम कलेक्शन, राजगुरुनगर. संगम कलेक्शनचा वादा एकशे एक टक्के ग्राहकांचा फायदा. नवीन वर्षांची नवीन सुरुवात, पंधरा ते साठ टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. तर मग आजच भेट द्या संगम कलेक्शन, राजगुरुनगर.